नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील अत्यंत दुर्गम भागातील वारू गावातील तृप्ती शामराव निंबळे हिनं नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय थाय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकांची कमाई करून प्रथम क्रमांक पटकावलाय. याआधी तृप्तीनं विविध देशांमध्ये जाऊन थाय बॉक्सिंग सुवर्ण पदके मिळवली आहेत. 2018 साली पंजाब येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील तर मध्य प्रदेशातील खांडवा येथे झालेल्या 2017मध्ये थाय बॉक्सिंग स्पर्धेत तृप्तीनं प्रथम क्रमांक पटकावला होता. तर भूतान येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदकाची कमाई केली होती. आसाम येथे याच स्पर्धेत रजत पदक मिळवलं होतं. गोवा येथे आंतरराष्ट्रीय थाय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलंय. तर याआधी अनेक स्पर्धेत तब्बल 69 पदके मिळवली आहेत. तृप्तीनं आपले उच्च माध्यमिक विद्यालय संगमनेर येथे शिक्षण पूर्ण केले असून ती आता क्रीडा शिक्षण विभागात नोकरी करते. तृप्तीला खेळाचं बाळकडू हे घरातूनच मिळालंय. तिचे वडील हे पुणे जिल्ह्यातील कुस्ती क्षेत्रातील मल्लसम्राट शामराव निंबळे अशी ओळख आहे. शामराव निंबळे यांना तीन मुली प्रीती, करिश्मा आणि तृप्ती, तर आई गृहिणी जिजाबाई आहे. तिचा भाऊ हा कुस्ती क्षेत्रातच होता. सन 2014मध्ये त्यांचं अपघाती निधन झालं. त्यामुळे तृप्तीनं बोलताना सांगितलं की मला माझ्या भावाचं आणि वडिलांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खेळलं असून अनेक पदके मी भूषवले असून मी यापुढेही खेळतच राहणार आहे. यापुढे मी देशासाठी खेळणार असल्याचं तिनं सांगितलंय. तृप्तीची मोठी बहीण करिश्मा सनी बारणे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करत आहेत. तृप्तीमुळे संपूर्ण मावळसह पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्याचं नावलौकिक झालंय. तृप्तीला क्रीडा शिक्षक TY अत्तर यांचं मार्गदर्शन लाभलंय. यावेळी बोलताना तृप्ती म्हणाली, महिलांनी क्रीडा क्षेत्रात काम करून आपल्या भारत देशाचं नाव पुढे घेऊन जावं. एकदा क्रीडा क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणी येत असतात, परंतु त्या अडचणींना सामोरे जाण्याची तयारी आपल्या मनामध्ये ठेवावी लागते. यामुळे मी आजवर विविध राज्य आणि देशभरात खेळून आले असल्यानं मला या सर्व गोष्टींचा अनुभव आहे. मी यापुढेही देशासाठी खेळत राहणार आहे आणि माझ्या भारत देशाचे नाव जगाच्या नकाशावर कोरणार आहे. मला यापुढे शासकीय अधिकारी म्हणून देशसेवा करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.